Very very good morning आणि शुभ सकाळ. मी माहिती का निघाली कामावरून घरी जायला आता. आता वाजले 7:45, म्हणजे 8च वाजले असं म्हणायला काय हरकत नाही. तर पटापट काम आवरले आणि बस स्टॉपला निघाली. तर बस अजून काय आली नाही. 5-10 मिनटं टाईम आहे वाटतं, 10 मिनटं. तर वातावरण एवढं फ्रेश आहे ना, ना ऊन आहे ना थंडी आहे, एकदम नॉर्मली वातावरण, खूप फ्रेश वातावरण आहे. म्हणजे खूप जसं पाहिजे तसंच आहे. आणि खूप बरं वाटतं, कारण मी दाखवते वातावरण किती मस्त आहे ते. मस्त म्हणजे बिलकुल गरमी पण नाही आहे, ऊन पण नाही आहे आणि जसं हवं ना तसंच आहे. पण ते डेली राहत नाही आहे आणि हे वातावरण सुटेबल होत नाही आहे, लगेच आजारी पण पडतो आपण. तर मी दाखवते ढग किती एकदम क्लीन आहे, म्हणजे एकदम साफ आहे ढग, खूप भारी दिसतंय. बस स्टॉपला बसले बसची वाट बघत. तर माहिती आहे का, आज वेळ होता म्हणून जरा व्यवस्थित आली, नाही तर खूप घाई होते, कारण लेट उठली ना तर सुचतच नाही आहे काय करावं काय नाही करावं, कारण जेवण बनवते आणि लगेच निघते. पण आज 4:45 वाजता उठली, 4:30ला. आणि हे नेल पॉलिश <laughs> रात्रीच लावली, कारण रात्री काहीतरी करायला गेली, नेल पॉलिश दिसली, मग रात्रीच लावून घेतली 11:30-12 वाजता. तर आणि सकाळी उठली 4:45ला आणि पटापट पटापट चपाती, मुंगाची डाळ, मेथी आणि शेपूची भाजी ह्या बनवल्या आणि पटकन तयार झाली आंघोळ वगैरे करून आणि लगेच कामावरती आली 6:45ला. आता वाजले 7:45. तर निघते मी कामावरती आता, नाही सॉरी घरी निघते आता. बसची वाट बघते पण बस काही येत नाही आहे. एकदम ॲक्युरेट टायमावर पण येत नाही आणि काहीच नाही, तिचा फिक्सच टाईम नाही. कधी कधी लेट पण येते, कधी कधी लवकर पण येते, कधी कधी वेळेवर पण येते, असं होतं. तर 2 दिवस झाले जरा लवकर निघू लागली कामावरून, कारण दोनच टिफिन बनवणं चालू आहे. एक टिफिनला सुट्टी आहे, म्हणजे तिथले कामावरचे जे भैया आहेत ते घरी नाही आहेत, मग त्यांचा टिफिन बंद आहे. मग 2 टिफिन बनवून लगेच निघते. तर समोर का बघते तर अचानक बस येते ना, मग दिसत नाही आहे, डायरेक्ट निघून जाते, थांबत पण नाही, त्यासाठी समोर बघते आणि बोलते. तर गाड्या तर बघताय किती स्पीडमध्ये जाते, त्यासाठी समोर लक्ष द्यावं लागतं. तर ते दीदीचा आणि छोटे मुलगी आहे तिचा टिफिन बनवून लगेच निघते मी. आणि भैया नाही म्हणून लवकर थोडा लवकर निघायला भेटतं, नाही तर मला डायरेक्ट 8:30 वाजतात तिथे. तर 8:30 वाजतात तिथे.
मला वाटलं माझीच बस आली काय, पण माझी नाही, दुसरीच बस आली. असो, काय हरकत नाही, आपली बस आली ना तर आपल्या बसमध्ये बसून मी जाणार आहे. अचानक येते ती बस, म्हणून समोर बघते सारखं सारखं, कारण बस निघून गेल्यावर अर्धा तास बस येत नाही आहे. अर्धा अर्धा एक एक तास बसावं लागतं. तर खूप फ्रेश वातावरण आहे, इतकं मस्त वाटायला लागलं ना, असं वाटतं झोपून जावं अशा, म्हणजे असं वातावरण असलं ना त्या दिवशी असं वाटतं निवांत झोपा, पण झोपायलाही भेटत नाही. गए वो दिन. <laughs> आराम करायचे दिवस गेले, निवांत राहायचे दिवस गेले. आता खूप गडबडीचे दिवस लागले पाठी माझ्या. तर हां, अजून काही बस दिसत नाही आहे, कारण आता दोन बसेस गेले पाठीपाठ, एका पाठोपाठ दोन बसेस गेल्या. आणि माहिती का, वेळ असला ना तर अशा टाईपची मी कामावरती येते आणि वेळ नसला ना तर बिलकुल फक्त केस विंचरून येते, टिकली पण लावत नाही आणि तसंच सुटते, आंघोळ करते आणि फक्त केस विंचरते आणि लगेच निघून येते कामावरती. कारण आपल्या तयारीमुळे समोरच्यांचं हे नको व्हायला ना, टाईम खराब. म्हणजे मी लेट आली तर त्यांचं जेवण लेट, मग परत त्यांना जायला लेट, मग परत त्यांना समोर पोहोचायला लेट. त्यासाठी ना मग मी तशीच निघते. आणि थोडंसं लवकर उठली, पटापट आवरलं तर वेळ भेटला तर मग मी 5 मिनिटात माझी तयारी करते लवकर आणि लवकर निघते. आज लवकर उठली होती, म्हणजे 4:45चा अलार्म लावलेला आहे, तर 4:45लाच उठते मी. होतं 5-10 मिनटं मागे पुढे, तर त्यावेळेस काही सुचत नाही आहे. आणि कसं आहे, खरंच सांगते, लवकर उठायचं, लवकर उठलं ना दिवसाची सुरुवातच चांगली होते लवकर उठल्यावर आणि खूप फ्रेश वाटतं. आणि सकाळी सकाळी आपले कामं पण पटापट आवरून जातात, तर काही टेन्शन वाटत नाही. ना तर दिवसभर ते कामामध्ये आपला दिवस जातो, आराम करायला भेटत नाही. त्यासाठी खरं सांगते, सकाळी उठायचं 5ला, 5:30ला असं उठायचंच उठायचं, कारण कसं सकाळी लवकर उठलं ना पूर्ण दिवस आपला चांगला जातो. मी तर उठायला लागले, तुम्ही पण उठा आणि दिवसाची सुरुवात जी आहे ना ती खूप चांगल्या प्रकारची होते, म्हणजे दिवसभर चांगला जातो ते संध्याकाळपर्यंत. तर मी बघते वाट बसची, बस काय अजून येत नाही. अचानकच धडकन येईल ना, मला सुचणार पण नाही आहे. त्यासाठी चला बाय, इथेच एंड करते व्हिडिओला. आणि सर्वांना thank you so much करते की तुम्ही लोक माझे व्हिडिओ बघताय आणि मला थोडासा सपोर्ट भेटतोय तुमचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद करते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि काळजी घ्या.